हाय, हॅलो, नमस्कार. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत सगळे? मजेत ना? सगळ्यांनी मजेतच राहायला हवं आणि मी सुद्धा खूप खूप मजेत आहे. तर आज नवीन वर्षातला पहिला दिवस आहे, 1 जानेवारी. म्हटलं आज इथं मठात यावं दर्शन घेण्यासाठी, स्वामींच्या मठामध्ये. स्वामींपासूनच आजच्या नवीन वर्षाला सुरुवात करावी मस्त. पण मंदिर तर काय बंद आहे, पण असो, म्हणजे मठामध्ये येणं आणि पाया पडणं एवढंच खूप आहे. तसं मंदिर तर बंद आहे आणि मग आहेत काही पाया पडण्यासाठी आलेल्या इथे. ये बाबू इकडून ये. वरती नको चढू, जायला जागा नाही तिथं, जागा नाही बाबू. बघ हंबा, हंबा बघ किती छान आहे. वाव, वर नको चढू, खाली खाली. आपल्याकडे ना छोटी घरात तशीच आहे, बघ किती छान आहे, है ना? चल इकडे, तिकडे नाही जागा कुठे जायला, तिकडे कुठे चालला? तर थोड्या वेळ बसलो मंदिरामध्ये आल्यावरती आणि मन असं प्रसन्न वाटतं. असं म्हणजे माझी इच्छा होती की आज नवीन वर्षाचं ना स्वामींच्या मठामध्ये यावं. आता असं उद्या यायचं होतं, उद्या आहे गुरुवार, पण असं काही नाही, वार हे आपल्या मनात आहेत, बट आज बुधवार आहे तरी पण आले. म्हटलं आज नवीन वर्षाची सुरुवात आहे ना ती इथूनच करावी. आणि इथं आलं ना की मन एकदम प्रसन्न वाटतं. मागच्याच महिन्यात यायचं होतं यांच्यासोबत, पण मागच्या महिन्यात मी माझ्या भावासोबत आले होते, पण म्हटलं चला आज नवीन वर्षाचं ना यांच्यासोबतच यावं. तर चला आता दर्शन वगैरे झाले आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष खूप आनंदाचं, उत्साहाचं जावं ही देवाला प्रार्थना करते. तर चला आता जाऊयात.
सायकलवर नाही परवडत हो. लय दमतं माणूस. आपली का माझ्या सुम्मा डोंगर घर कुठं पण होतं नाही.
खराब आहे का ते?
नाही ते खराब. आणि जर सायकल पंक्चर झाली ना, सुरपे सुरपे काय लावायचं गाडीवर आपण ना.
हा.
तुम्ही कुठे राहिला? ते मंदिरपाशी का?
हा.
खराब नाही लागत ते.
नाही हो, दाबलं होतं, काढून दिले.
तर आता ना डायरेक्टली दुसऱ्या दिवशी ब्लॉग कंटिन्यू होतोय, कारण की ब्लॉग एंड करणं पण राहून गेलं. देवावरून आले आणि त्यानंतर ना ब्लॉग म्हणजे ब्लॉगकडे लक्षच दिलं नाही, तर तसाच राहून गेला. मग डायरेक्टली आज दुसऱ्या दिवशी ब्लॉग कंटिन्यू करते. आता डायरेक्टली सगळं काम वगैरे आवरलं आहे आणि ते कपडे टाकायचे सुकवायला. सो म्हटलं आपण ब्लॉगचं पण एंड करूयात, कारण की आजच एडिटिंग वगैरे करून ठेवलं म्हणजे कसं उद्या पोस्ट करता येईल. तर पहा, मागच्या ब्लॉगला काही कमेंट्स आहेत, त्यांचं उत्तर देऊन ह्या ब्लॉगचं एंड करूयात. तर मागच्या ब्लॉगला कमेंट होती की तू ब्लॉगचं एडिटिंग कोणत्या ॲपमध्ये करते, त्यावरती एक व्हिडिओ बनव. पण ऑलरेडी त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळं मी पूर्ण डिटेलमध्ये तर सांगत नाही, बट ब्लॉगचं एडिटिंग मी इन शॉर्टमध्ये करते. काही जण VNमध्ये करतात, पण VN app ना मला खूप जास्त असा अवघड वाटतो, त्यामुळे ना मग मी इन शॉर्टमध्येच करते. थंबनेल पण इन शॉर्टमध्येच बनवते आणि दुसरं मी ॲप कुठलंच वापरत नाही, फक्त इन शॉर्ट. त्याचबरोबर अशी पण कमेंट आहे की तुला पहिल्या म्हणजे आत्ताच्या जे प्रेग्नन्सीमध्ये तुला कंबरदुखीचा किंवा अंगदुखीचा त्रास होतोय का? तर आता तसं जर सांगायचं झालं ना तर 5व्या महिन्यापासून मला खूप जास्त कंबरदुखीचा त्रास खूप म्हणजे खूप जास्त होतोय. शौर्याच्या वेळी मला खुबा दुखत होता माझा, म्हणजे मला बसलं तर उठताच येत नव्हतं. आपण आता ना खुबा वगैरे काही दुखला नाही, पण कंबर एवढं प्रचंड प्रमाणात दुखतंय ना की एक साईडला जर उजव्या साईडला जर झोपलेली असले ना तर परत डाव्या साईडला होता येत नाही लवकर, असं इतका डेंजरसारखा कंबरदुखीचा त्रास होतोय. सो गोळ्या वगैरे तर चालू आहेत, पण जास्त काही गोळ्या देत नाही डॉक्टर, कारण की ते म्हणतात की जास्त मेडिसिन घेणं पण चांगलं नाही, पण आहे सकाळ संध्याकाळ चालू, त्यामुळं मग जास्त पाणी प्या म्हणतात. पाणी वगैरे पिलं ना, शरीरात पाणी असलं मग जास्त काही त्रास होत नाही, अंगदुखी किंवा पायदुखी ह्या सगळ्या गोष्टी. तर असं. आणि अजून एक कमेंट होती, आता बघा मी ना जे की असेच जे रील अपलोड करते ना आता व्हिडिओज वगैरे, जे की आता पोट मस्त दिसायला पण लागलं आहे, आणि असेच जे सॉन्गवरती रील बनवते तेव्हापासून खूप साऱ्या खूप साऱ्या कमेंट आहेत, अगदी <laughs> याला पण मेसेज येतात, DM सुद्धा करतात की तुला आता परत मुलगाच होणार आहे. आणि काही जण करतात की दीदी तुला मुलगीच होणार आहे. तर पहा, असं काहीही होऊ, शेवटी ती देवाची इच्छा आहे. शेवटी बाळ तर हे आमचंच असणार, त्यामुळं कसं काही हो काहीच प्रॉब्लेम नाही. पहिला जरी मुलगा असला तरीही काहीही हो, शेवटी ती देवाच्या हातात आहे. आपण कितीही आस लावून बसलो की आपल्याला आता मुलगीच पाहिजे किंवा मुलगाच पाहिजे, पण शेवटी ते देवाच्या हातात असतं. आता आपण कितीही मनात धरलं की मुलगा पाहिजे आणि मुलगी झाली तर आपण तिला घेणार नाही का? तर त्यामुळं असं काही नाही, काही हो, शेवटी ती देवाची इच्छा आहे. बट कसं एकाला दोघं पाहिजेत, सो त्यासाठी. सोबतच ही सुद्धा कमेंट सारखी सारखी रिपीट होतीये की दीदी तुला आता कितवा महिना लागलाय? सो मला आता लागलेला आहे 8वा. आणि बघा ना, 7 महिने कधी कंप्लीट झाले ना हे कळालंच नाही. म्हणजे आता 8वा लागलाय ना, तर 8वा आणि 9वा हे दिवस कधी पूर्ण होऊन कधी बेबी हातात येईल हे पण कळणार नाही. कारण की जे प्रेग्नन्सीचे दिवस असतात ना ते एवढे भरभर जातात ना, जे की मी आता खूप जास्त अनुभवले. 7 महिने झालेत पण बापरे, आणि आता 8वा पण स्टार्ट झाला आहे. लवकरच आपलं बेबी जे आहे ते हातात येणार आहे आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे. तर ठीक आहे, अशा 2-3 कमेंट होत्या. सो कमेंट्सचे आन्सर पण तुम्हाला भेटले असतील. आणि इथून पुढचे ब्लॉग नक्की पहा, इथून पुढचे ब्लॉग खूप म्हणजे खूप स्पेशल आहेत. आणि त्याचबरोबर ना मला एक म्हणजे तुम्हाला एक विचारायचं आहे की तुम्हाला जर ह्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहायला आवडेल का, म्हणजे कोणत्या की पहिले माझे बेबी सिम्पटम्स काय होते आणि आत्ताचे काय आहेत, तशी एक कमेंट आलेली आहे, तरीसुद्धा तुम्हाला बघायला आवडेल का? तर आवडत असतील तर कमेंट करा, मग मी त्याच्यावरती पण व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. सो चला आता ह्या ब्लॉगचं पण इथंच एंड करते आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. जसं आता खूप सारं प्रेम देत आहे तसंच इथून पुढेही राहू द्या. आणि काय नाही, ब्लॉगचं एंड करते. Bye bye.